हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय गोडाची रेसिपी, तुम्हाला समजलंच असेल. आज आपण बनवतोय bundiche laddu किंवा मोतीचूरचे लाडू बोलू शकताय. आज लाडू बनवण्याचं एक वेगळं कारण आहे, ते तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगेन. तर bundiche laddu बनवण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये एक कप बेसन पीठ घेतलं आहे आणि एक कप बेसन पिठासाठी मी इथे अर्धा कप पाणी टाकून विस्करच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. आणि हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. चाळून पीठ घ्यायचं म्हणजे गुठळ्या होणार नाहीत आणि व्यवस्थित एकाच दिशेने आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने इथे मिक्स करून घेते. आणि bundiche laddu करण्यासाठी आपण आता बुंदी पाडणार आहोत, त्यासाठी आपण कोणत्याही झाऱ्याचा उपयोग नाही करणार आहोत, कारण कोणाच्याही घरी झारा असेलच असे नाही किंवा चाळणीवर सुद्धा आपल्याला बनवता येत नाही व्यवस्थित. तर आपण पिशवीचा वापर करून इथे बनवणार आहोत. तर बनवलेल्या बॅटरची अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी पाहिजे. तर आता आपण इथे खायचा कलर घालूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर आता मी इथे एक ग्लास घेते आणि ग्लासमध्ये माझ्याकडे एक पायपिंग बॅग आहे. पायपिंग बॅग नसेल, पायपिंग बॅग ही केकमध्ये यूज होते त्यामुळे ती माझ्याकडे आहे, तर ही मी इथे घेतली आहे. जर ती नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मिठाची वगैरे पिशवी घेऊ शकता किंवा तेलाची पिशवी घेऊ शकताय. आणि अशा पद्धतीने ग्लासमध्ये घालायची आणि त्यामध्ये आता आपण बनवलेलं पीठ आहे ते याच्यामध्ये आता घालून घेऊया. अशा पद्धतीने घ्यायचं आणि आता आपण याला रबर लावूया पाठीमागच्या साईडला, म्हणजे पीठ सांडू नये यासाठी व्यवस्थित घट्ट रबर लावून घ्यायचा. आणि पुढे टोकीला आपण नंतर कापणार आहोत, म्हणजे आपण जेव्हा बुंदी पाडायला सुरुवात करू तेव्हा. चला आता तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. पाक बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी एक कप साखर घेतली आणि एक कप साखरसाठी मी अर्धा कप पाणी घेतले. आता साखर विरघळायला सुरुवात झाली आहे, बघू शकता आता उकळीसुद्धा आली आहे. तर आता आपला इथे पाक तयार होत आलाय. आपल्याला जास्त कडक पाक बनवायचा नाहीये, फक्त आपला मध कसा असतो घरी तशा मधाप्रमाणेच दाटसर बनवायचा आहे पाक, जास्त कडक बनवायचा नाही, नाहीतर मग लाडू कडक होतात. तर आता मी गॅस बंद करते आणि आता आपण बुंदी तळायला सुरुवात करूया. पायपिंग बॅगला तुम्ही बघू शकता मी अलगद एकदम छोटं सुईसारखं टोक पाडले, तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि त्यानंतर अशा पद्धतीने आता आपण ही बुंदी सोडून घेणार आहोत. पायपिंग बॅगला जास्त प्रेस नाही करायचं, अलगद हाताने पकडायचं. जास्त भार जर पिशवीला दिला तर मग बुंदी एकदम तळाशी जाते आणि चपटी होते. अलगद पकडल्यामुळे बुंदी आपली व्यवस्थित गोल पडते आणि व्यवस्थित तेलावर तरंगते सुद्धा, तुम्ही बघू शकताय. अशा पद्धतीने आपल्याला ही बुंदी तयार करून घ्यायची आहे. तर इथे बुंदी मी तळून घेते सगळी. तर बघू शकताय गोल गोल बुंदी तयार झाली आहे.
मी जास्त त्या पायपिंग बॅगला प्रेस नाही करत आहे, अलगद हातानेच पकडले म्हणून आपली बुंदी व्यवस्थित तरंगते. तर इथे माझी सगळी आता बुंदी तळून झाली. एक कप बेसन पिठापासून बघू शकताय आता एक ताटभर आपली बुंदी तयार झाली इथे. तर आता आपण जो पाक बनवला होता त्या पाकामध्ये आता आपण खायचा कलर थोडासा घालूया. ऑप्शनल आहे, कलर नाही घातला तरी चालेल. आणि थोडीशी विलायची पावडर टाकू आणि मिक्स करून घेऊया. आता मी गॅस चालू करते आणि आता आपण याच्यामध्ये तयार केलेली बुंदी आहे ती आपण याच्यामध्ये टाकूया आणि पुन्हा एकदा दोन मिनटं आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे बुंदीमध्ये पाक मुरला जाईल. आणि आता आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. बुंदीच्या लाडवामध्ये मगज टाकले जातात, पण आपण इथे काजू आणि बदाम टाकूया. आता दोन मिनटं व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवून आपण एक दहा ते पंधरा मिनटं ठेवूया, म्हणजे पाक व्यवस्थित बुंदीमध्ये मुरेल. तर दहा ते पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकताय पाक व्यवस्थित बुंदीमध्ये मुरलाय. तर आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. मी हाताला थोडंसं तूप लावून घेते, म्हणजे हाताला जास्त बुंदी चिकटणार नाही म्हणून. आणि तुपाचा सुद्धा व्यवस्थित मस्त असा सुगंध येईल लाडवाला. तर इथे आता अशा पद्धतीने आपण लाडू तयार करून घेऊ आणि याला आपण गार्निशिंगसाठी एक काजूचा तुकडा तर नक्कीच लावला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेते. आणि आज bundiche ladu बनवण्याचं कारण म्हणजे आज आपल्या चॅनेलवर पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. तर bundiche ladu सगळ्यांनी खायला या आणि आवडला व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक करा आणि रेसिपी आवडली तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील हे bundiche ladu. आणि अजून जर आपल्या चॅनेलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. तर तयार झाले तिथे आपले bundiche ladu, खूप छान दिसतायत. आपण घरच्या घरीच बुंदी बनवले आणि बुंदीपासून लाडूसुद्धा घरच्या घरीच बनवलेत. आता बाहेरून विकत आणण्याची काहीच गरज नाही, आपण घरीसुद्धा बनवू शकतो. लाडू बनवण्याची सोपी पद्धत आहे, कोणालाही जमू शकतील. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.